नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आता ज्या गोष्टीची खूप जास्त वाट बघत होता, 2024 संपायच्या आधीच नवीन पोलीस भरती डिक्लेअर, परिपत्रक यायला सुरुवात झाली. आता त्यातलंच एक परिपत्रक बघा, कालच्या तारखेला पडलंय 28/9/2024ला. पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदांची माहिती मागवण्याबाबत. आणि तारखा काय दिल्या बघा, 1/10/2024 रोजी 12 वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. 1/10 म्हणजे उद्याच्या तारखेपर्यंत ही न चुकता पाठवावी, म्हणजे ह्याचा अर्थ काय, तर पोलीस भरती लागण्याची शक्यता खूप जास्त आहे. आणि ही रिक्त पदं कधीपर्यंतची आहेत, तर 2024 पर्यंतची. म्हणजे पोलीस भरती विधानसभेमध्ये गृहमंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलेलं हे पाळलेलं दिसत आहे, पोलीस भरती लागतीये. आता हे एकच परिपत्रक नाही, तर अजून एक दुसरं परिपत्रक बघा viral होतंय, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य आणि गृह विभागाचा आहे. विषय पोलीस शिपाई सन 2024 ची भरती. म्हणजे परत एकदा एकाच वेळी जर परिपत्रक viral व्हायला लागली तर प्रोसेस खूप जास्त फास्ट चालू आहे आणि पोलीस भरती लागणारच आहे. आता इथनं पुढे जरा व्यवस्थित लक्ष देऊन बघा, कारण हे तुमच्यापर्यंत काल परवा पोहोचलं होतं. हे कालच्या डेटचे लेटर्स आहेत, तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचली. आता पोलीस भरती दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी निघाले 18,000, या वर्षी निघाले 17,000. आता आकडा जो viral होतोय तो 9,000 किंवा 12,000चा होतोय. मग पोलीस होण्यासाठी आत्तापासनं 2024 मध्ये काय केलं पाहिजे? आता 2023च्या म्हणजे ऑन the spot 2021, 22, 23, 24 या दरम्यान जी पोरं 1-2 1-2 मार्कानं मागं राहत गेली त्या पोरांसाठी तर खास करून हा व्हिडिओ जास्त इफेक्टिव्ह राहील. फक्त व्यवस्थित फोकसनं हे बघा. आता सीन काय झाला, 2024ची पोलीस भरती जी ग्राउंड्स वगैरे झाली ती सगळी झाली पावसाळ्यात. आता पावसाळ्यात झाली, पण ह्याच्या अगोदर मी मे मध्ये व्हिडिओ टाकलेले की जून मध्ये ग्राउंड हे 100% होणारच आहे, पावसाळ्यातच होणार आहे. तर त्याच्यावर मला बऱ्यापैकी कमेंट पोरांच्या अशा आल्या की पावसाळ्यात सर ग्राउंड होत नसतंय, ग्राउंड जाणार फेब्रुवारीमध्ये, जानेवारीमध्ये, पावसाळा संपल्यावर ग्राउंड येणार. आणि त्या न्यूनगंडामुळं ती मूर्ख मुलं ग्राउंडला मार्क कमी घेऊन बसली आणि फटका असा बसला की आयुष्यातल्या अशा टप्प्यावर येऊन पोचल्यात की आता नायगावसाठी जास्त प्रेशर आहे की ग्राउंडला मार्क आहे ती 34, 36, 38, क्वालिफाय होईल का नाही क्वालिफाय होईल, या स्टेजवरती पोरं येऊन थांबल्यात. म्हणजे हे कशामुळे घडलं, तर वेळीच न जाणलेल्या कारणामुळे हे सगळं घडलं. मग आता त्याच वेळी प्रॅक्टिस केला असतं, लय जास्त मेहनत घेतली असती, कदाचित 38च्या ऐवजी 40 पडली असती, 36च्या ऐवजी 40 पडली असती. मला माहिती आहे पावसामुळे ग्राउंड कमी पडली, पण एवढी पण रिव्हर्स ग्राउंड यायला नाही पाहिजे होती की जी मुलांच्या हरगलजीपणामुळे आलेली आहेत. मग आता 2024ला जे घडलं तुमच्या बरोबर हेच परत एकदा घडावं असं जर वाटत असेल तर तुम्ही धरून चाला की भरती जाणार पुढच्या दिवाळीला आचारसंहितेच्या नंतर 2025 मध्ये जाणार, ते मनात धरून ठेवा, संपला विषय, निघून जावा कॉम्पिटिशन मधनं बाहेर. आणि ज्या पोराला खरंच घासायची, ज्याला परिस्थिती बदलायची, त्यांना आत्ता जो ट्रॅक सांगतोय तो ट्रॅक व्यवस्थित फॉलो करा. सगळ्यात पहिल्यांदा 2024 जो आत्ता चालू आहे आणि या चालू police भरतीमध्ये मुंबई व्यतिरिक्त मुलं, मुंबईला अजून आहे चान्स कॉन्स्टेबलला आणि चालकला, SRP ला बाहेर पडलेली मुलं, जिल्ह्याला बाहेर पडलेली मुलं, जिल्हा चालकला बाहेर पडलेली मुलं, या मुलांनी खास करून व्यवस्थित लक्ष द्या. का तर हेच संध्या परत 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 तुम्हाला मिळणार नाहीत म्हणून. मग आता पहिलं काम काय करायचंय बघा, 2024 ची police भरती जी 17,000 पदांची होती, एक वही काढा, त्या वहीची 2 पानं काढा. म्हणजे आपण ज्यावेळी वही ओपन करतो ह्या साईडला एक पान आहे, या साईडला एक पान आहे. आता त्या दोन्ही पानावर करायचंय काय, 2024 भरती मी न होण्यामागची कारणे, मी न होण्याची कारणे आणि मी police होणार कधी, तर 2024च्या लागलेल्या police भरतीमध्ये, म्हणजे आत्ता जी लागतीये त्याच्यात. मग आता न होण्यामागची रिझन्स काय आहेत, तर या पानावर पहिलं रिझन होतं गोळा आउट ऑफ नव्हता. हे सगळ्यात मोठं कारण पोरांचं. 90% पोरांची ग्राउंडला काशी होण्यामागचं कारण गोळाच आउट ऑफ नाही. 7.26 किलोचा गोळा या मूर्खांना 8.5 मीटर सुद्धा जात नाही. हे सगळ्यात मोठं रिझन. 3 मार्क रिवर्स, गोळा आउट ऑफ नाही गेला. यंदा झोपत न उठवलं तरी गोळा आउट ऑफच फेकणार, एवढं त्या गोळ्यावर काम करणार. दुसरी गोष्ट, नालायकासारखा लायब्ररीत मूर्खपणा करत होतो, अभ्यासाच्या नावाखाली लायब्ररीत जायचो आणि व्हिडिओ बघत बसायचो, कानात कॉड असायचे आणि पुढे व्हिडिओ लावलेले असायचे आणि मग त्या रील्स बघण्यात 2-2 3-3 तास बावळटासारखं गेलं. त्या लायब्ररीत चहा प्यायला बाहेर जो यायचो 5 वाजता, ते 8 वाजताच माघारी लायब्ररीत जायचो, बॅग उचलायचो आणि घर गाठायचो. हे सगळ्यात मोठं दुसरं रिझन की फोकस केलेला नव्हता. त्याच्यानंतर तिसरं मोठं कारण म्हणजे इथं अभ्यासाची बोंब झाली, इथं ग्राउंडची बोंब झाली. तिसरं सातत्य, जे रोज असायला हवं, अगदी रविवारचं सुद्धा ते सातत्य नव्हतं की बाबा रोज अर्ली मॉर्निंग उठतोय, ग्राउंड करतोय, त्याच्यानंतर लायब्ररीत जातोय, लेक्चर्स असतील लेक्चरला बसतोय, पुन्हा संध्याकाळी ग्राउंडवर घासतोय आणि मन लावून प्रश्नपत्रिकांचा सराव करतोय. हे मी केलंच नाही. हे केलं 8 दिवस फॉलो, पुन्हा 9व्या दिवशी मित्राचा बर्थडे, गेलो तिकडे बोंबलत. त्याच्यानंतर पुरीचाच फोन आला, बसलो 4-4 तास बोलत तिच्याशी, संपलं ना, भरतीतनं पडलो बाहेर. मग हे सातत्य नव्हतं. म्हणजे अशी ही मी लिहिलेली एक ढोबळ मानाची कारण आहेत, तुमची शेकडो कारणं असणार आहेत, मी क्लिअर सांगतो. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, गुरुजीला फसवाल, आई बापाला फसवाल, मित्राला फसवाल, पोरगीला फसवाल, पोराला फसवाल, पण स्वतःला कसं फसवणार? आणि हा आरसा स्वतःच आहे, हे तुम्ही स्वतः लिहिणार आहे, मी का राहिलोय आणि मला व्हायचंय तर मला का व्हायचंय आणि मला काम काय केलं पाहिजे. इकडं 2024 ला झालो नाही, 2024 ची भरती 25च्या आसपास त्याचं सगळं चालू होणार आहे, म्हणजे मी 25 ला वर्दी घेऊनच शांत होणार.
ते होण्यासाठी मी काय करणार? मागच्या वर्षीच्या चुका टाळणार. पहिलं गोळा आउट ऑफ, सेकंड अभ्यासात एवढा प्रामाणिकपणा की कुठलाही झोपत प्रश्न विचारा, भूगोल पाठ, इतिहास पाठ, राज्यघटना पाठ, गणित सगळी सोडवणार, मराठी ग्रामर तोंडपाठ एवढा जास्त घासणार. म्हणजे जी पुस्तकं police भरतीला रेफरन्स बुक म्हणून मानली जातात सगळी पुस्तकं चाळून काढणार 100 वेळा. तिसरं, एकही दिवस खडा करणार नाही, ना ग्राउंडला, ना लेक्चरला, ना अभ्यासाला, ना त्या लायब्ररीला. गॅप घेणार नाही, मरून पडलो तरी चालेल, अगदी अर्षा तापानं फणफणलोय तरी सुद्धा ग्राउंडवर जाऊन येणार. जर हे सातत्य ठेवलं तर स्वप्न पूर्ण व्हायला जास्त वेळ लागणार नाही, हे मी कायम सांगतोय. म्हणजे करायचंय का हे पहिला गोष्ट, हा पहिला प्लॅन फॉलो करा. सेकंड गोष्ट, एक आतनं आवाज येणं खूप जास्त गरजेचं आहे की ठराविक वेळेनंतर माझ्या आयुष्याला कलाटणी मिळालीच पाहिजे. जर नाही मिळाली ना तर मी बरबाद होणार. हे विधिलिखित सत्य आहे. हे अजिबात मी निगेटिव्ह बोलत नाहीये, हे प्रामाणिक बोलतोय की जर तुम्ही आत्ता जर जाग नाही झाला ह्या परिपत्रकावरनं, तर तुम्ही जर असं म्हणत राहिला की सर आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यात थोडी ना नवीन भरती लागल, मग इलेक्शन लागणार, मग इलेक्शनच्या नंतर सरकार कोणतं बनतंय ते स्थिर होणार, मंत्रिमंडळाचं वाटप होणार आणि मग त्याच्यानंतर सर police भरती लागणार, या नालायकपणाच्या विचारामध्ये जाऊ नका. शुद्ध मराठीत माझं सांगणं, परिपत्रक पडलंय, मी मागच्या भरतीला बाहेर पडलेलो, यंदा जीव तोडून करणार आणि होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. काही पोरं बघा नुसते त्या स्टेटसला असं ठेवतात की जिंदगी से मिली हर हार से मेरा कहना है की अगली जीत एक तरफा होगी, अगली जीत एक तरफा होगी. ह्याचा अर्थ कळतो का? ह्याचा अर्थ 2024 मध्ये कळाला बघा. 2024ची पॅरिसची ऑलिम्पिक स्पर्धा आणि आपला मागच्या वर्षीचा गोल्डन बॉय नीरज चोपडा आणि त्याच्या बरोबर होता नदीम, पाकिस्तानचा भालाफेक प्लेअर. सीन काय झाला माहितीये का? ह्या नदीमला भाला घ्यायला पैसे नव्हतं, 80,000 रुपयाचा जो भाला असतो तो भाला घ्यायला पैसे नाहीत. या नीरज चोपडानं त्याच्या ट्विटर अकाउंटवरनं सांगितलं पाकिस्तान स्पोर्ट बोर्डला की याचं स्पॉन्सरशिप करा, हा एक उत्कृष्ट खेळाडू आहे. आणि मग त्या पाकिस्तान बोर्डनं या नदीमला 80,000च्या त्या भाल्यासाठी स्पॉन्सरशिप केली. म्हणजे इतकी दयनीय अवस्था ह्या पोराची. आणि भाला टाकला किती तर 92.97 मीटर का 92.95 मीटर समथिंग दोन्हीतला आकडा आहे. आणि नीरज चोपडाचा भाला होता 89.45 मीटर. एक तर्फा जीत ह्याचा अर्थ कळतो का? ह्याचा अर्थ हा डिस्टन्स 89 आपण गोळाफेक करतो, गोळाफेक 89 लक्षात ठेवा, मीटर तुम्हाला कळत असेल, 89 कुठं आणि 92 कुठं, ह्याला म्हणायचं असतं डिफरन्स, ह्याला म्हणायचं असतं डिफरन्स. आत्ता हे मी माझा लय मोठेपणा सांगत नाही, पुणे ग्रामीण मागच्या वर्षी पोरगेला एका मार्क होते ग्राउंडला 30, 30च मार्काचं ग्राउंड पडलेलं. यंदा पुणे ग्रामीणला फॉर्म टाकला, मार्क पडली ग्राउंडला 47 आणि टोटल त्या पुरीची आहे 126 आणि मेरिट आहे तिचं 113.
113 मेरिट आणि स्कोर आहे 126. ह्याला म्हणायचं असतं जीत एक तरफा होगी. जीवन से मिली हर हार से मेरा कहना है की अगली जीत एक तरफा होगी. मग ती एक तरफा होण्यासाठी त्या पोरीनं काय 30 मार्काची 47 काय घरी झोपून झाली होई, घासली असेल आणि घासले असेल नव. मी स्वतः ग्राउंड घेत होतो, ढोपरं फुटायची, गुडघं फुटायचं, धडपडायची, पडायची, तरी सुद्धा उठून पळत होती. आणि मग काय शेवटला यश तर मिळणारच आहे ना. त्याच्यामुळे डोक्यात टार्गेट स्ट्रॉंग करा, ग्राउंड एवढं चांगलं करा, पावसात होऊ द्या, उन्हात होऊ द्या, वाऱ्यात होऊ द्या, मला फरक पडणार नाही, माझी मार्क आहे ते तेवढी पडणारच आहेत. त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका, भरती लागतीया. आजपासून नव्या जोशानं तयारीला लागा, नवीन पोरं सुद्धा आणि जुनी पोरं सुद्धा प्लॅन फॉलो करा बाबांनू. कारण जर तुम्ही घराचं छप्पर बदलू शकत नाही तर आईबाप त्याच कोडाच्या घरात मरून जातील. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे सांगतोय की आईबापाची एक अपेक्षा आहे, एक साधी सोपी अपेक्षा. आणि police भरती काही एवढी पण हार्ड नाहीये, फक्त मन लावून 8 महिने द्या ना, सगळं बंद करून टाका. पोरगीचं लफडं बंद करून टाका, मित्राच्या वराती बंद करून टाका. एक तो शेर आहे नाही का, जुन्या काळामध्ये माणसं म्हणायची घोडा आणि त्यावेळेचा तरुण हे युद्धाची शान असायची, आणि आजचा घोडा आणि आजचा तरुण लग्न गाजवते ती त्या वरातीत नाचत बसते ती. म्हणजे एक टाइम तो होता घोड़ा और नौजवान युद्ध की शान हुआ करते थे, और आज घोड़ा और नौजवान दोनों ही शादियों में नाचते नजर आते हैं. मग हे असं नाही झालं पाहिजे. हो, नाचा की बिंदास, काय धिंगाणा घालायची ते घाला, पण कधी तुमच्या वरातीला, तुमची ती वराती गुलाल बिलाल ती फेटा बेटा होऊ दे की राडा एकदा. आणि आता बघताय तुम्ही सगळीकडे तो धिंगाणा चाललाय, कारण त्यांनी घासली या, त्यांचं ते यश आहे, त्यांना त्या यशाचा सन्मान मिळालाच पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा मिळणार. फक्त प्रामाणिक कष्ट करा बाबांनो, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. चला भरती लागतीया, मन लावून तयारीला लागा, do or डायच्या पोझिशनला जावा. चलो, बेस्ट ऑफ लक.